जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये ज्या विद्यार्थ्यांचे एकाच तारखेला 2 ते 3 ग्राउंड आलेले होते त्यांना तारीख बदलून आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण टाईमटेबलच त्यांनी जाहीर केलेला आहे, वेळापत्रक जाहीर केलं आहे. तर बघा, सुधारित वेळापत्रक ज्या उमेदवारांची एकाच दिवशी इतर घटकांमध्ये मैदानी चाचणी आली आहे अशा उमेदवारांसाठी सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे. प्रत्येकच घटकाचं याच्यात आलेलं आहे, तुम्ही कोणत्याही घटकामध्ये फॉर्म भरलेला असेल तर. तर पहा, CP मुंबईचं बघा, ज्यांचं ग्राउंड एकाच दिवशी आलेलं होतं त्यांना नवीन तारीख जी दिली आहे ते 17 तारीख दिलेली आहे. ठीक आहे, तर तुमचं कोणत्याही तारखेला असो तुम्हाला 17 तारीख एक दिलेली आहे. त्यानंतर बघा, बुलढाणा ज्यांनी फॉर्म भरलेला असेल त्यांना 7 मार्च ही तारीख दिलेली आहे नवीन. ठीक आहे, ज्यांचं डबल डबल ग्राउंड आलेलं आहे एकाच दिवशी 2 ते 3 घटकामध्ये आलेलं आहे त्यांचे. हिंगोली SPसाठी 13, 17, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि 21 फेब्रुवारी अशी दिलेली आहे. आणि इथे तारखासुद्धा दिली आहे, कोणत्या कोणत्या तारखेवाल्यांना काय काय तारीख. जसं 11 तारखेचं ज्याचं ग्राउंड होतं त्याला 13 तारीख दिली आहे, 12ला ज्यांचं ग्राउंड होतं त्यांना 17ला दिली आहे, 13ला ज्याचं ग्राउंड होतं त्याला 21 दिली आहे. अशी त्यांची बदलून बदलून तारीख दिली आहे. आणि टोटल किती विद्यार्थी आहे ते सुद्धा दिलेले आहे. बघा, इथे 93, 60 असे विद्यार्थी ते दिलेले आहे. त्यानंतर बघा, SP लातूरसाठी 23 तारीख दिलेली आहे सर्वांनाच आणि विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा इथं दिलेली आहे. त्यानंतर SP Nashik, Nashik ग्रामीणसाठी 5 विद्यार्थी आहे आणि 12 मार्च ही तारीख देण्यात आलेली आहे. SP Palghar म्हणजे पालघरला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी नवीन तारीख ही 25 फेब्रुवारी देण्यात आलेली आहे. परभणीसाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना बघा, ज्यांनी 27 तारीख आलेली होती त्यांना 4 मार्च दिलेली आहे. 28 फेब्रुवारी ज्यांची तारीख होती त्यांना 5 मार्च दिलेली आहे. ज्यांची 4 मार्च होती त्यांना 27 फेब्रुवारी दिलेली आहे आणि ज्यांची 5 मार्चला होती त्यांना 28 फेब्रुवारी दिली आहे. अशी त्यांची तारखा दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, SP Raigad, Raigad जिल्ह्यासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांना 16 आणि 14 तारीख दिलेली आहे. SP रत्नागिरीसाठी 21, 22 आणि 18 अशी तारीख दिली आहे. टोटल विद्यार्थी जर बघायला गेलो आपण तर इथे 13, 25 आणि 13 अशी दिलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तारीख दिलेली आहे 28, सर्वांना सारखीच तारीख दिलेली आहे. तुमचं कोणत्याही दिवशी असेल तरी हे व्यवस्थित बघून घ्या. हा टाईमटेबल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरसुद्धा टाकण्यात आलेला आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. व्यवस्थित इथे तारीख दिलेली आहे आधीची, ही नवीन तारीख आहे, करेक्ट डेट युनिट. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा, जे आहे टोटल जर बघायला गेलो वाशिमसाठी 18 आणि 19 दिली आहे. त्यानंतर बँड्समन पदासाठी सुद्धा बदलून दिली आहे. प्रिझन कॉन्स्टेबलसाठी सुद्धा बदलून दिलेली आहे. त्यानंतर बघा, तुमचा संपूर्ण नावासहित दिलं. जर तुम्हाला काही कन्फ्युजन झालं तर उदाहरणार्थ बघा, इथे तुमचं नावसुद्धा दिलं आहे, पहिलं नाव, मिडल नेम, लास्ट नेम, तुमचा टोकन नंबर, शेड्यूल जे होती आधीचं ते, अप्लिकेशन नंबर आणि नवीन तुमची तारीख बदलून दिलेली आहे. हे बघा, इथे रिवाईज डेट दिलेली आहे, पोस्ट नेमसुद्धा दिले आहे आणि युनिटसुद्धा दिले आहे. म्हणजे कन्फ्युजन होण्याची काही गरज नाही. फक्त ही लिस्ट थोडीशी व्यवस्थित बघा. तुमचं नाव जरी तुम्ही इथं टाकलं तरी तुम्हाला दिसून जाईल. 11 पेजेसची ही पूर्ण PDF आहे आणि सर्वांची रिशेड्यूल होऊन आलेलं आहे वेळापत्रक. तर सर्वांनी ही आपली टेलिग्राम चॅनलवरून बघून घ्या. धन्यवाद.